दरम्यान एक मोठी बातमी, कारागृह विशेष पोलीस महानिरीक्षक जालिंदर सुपेकर आणि तत्कालीन पी I Rayte यांच्या त्रासाला कंटाळून एका पोलीस अधिकाऱ्यानं आत्महत्या केल्याचा आरोप होतोय. सुपेकर हे जळगाव जिल्हा पोलीस अधीक्षक होते आणि त्यावेळी त्यांच्या त्रासाला कंटाळून एका पोलीस निरीक्षकानं आत्महत्या केलेली असा आरोप आहे. त्यांची सुसाईड नोट आता समोर आलेली आहे. या क्षणाची सगळ्यात मोठी आणि महत्त्वाची बातमी आपण बघतोय. त्यांच्या अडचणीत आता चांगलीच वाढ होताना बघायला मिळते, कारण कारागृह विशेष पोलीस महानिरीक्षक जालिंदर सुपेकर आणि तत्कालीन पी I Rayte यांच्या त्रासाला कंटाळून एका पोलीस अधिकाऱ्यानं आत्महत्या केल्याचा आरोप होतोय. सुपेकर हे जळगाव जिल्हा पोलीस अधीक्षक होते आणि त्यावेळी त्यांच्या त्रासाला कंटाळून एका पोलीस निरीक्षकानं आत्महत्या केल्याचा आरोप होतोय आणि त्याची सुसाईड नोट सुद्धा आता समोर आली आहे. दृश्यांमध्ये आपण बघतोय ती हीच सुसाईड नोट. त्यामुळे आता सुपेकरांच्या अडचणीत चांगलीच वाढ होताना आपल्याला बघायला मिळते. त्यांच्या त्रासाला कंटाळून, त्यांच्या आणि एका पी आयच्या त्रासाला कंटाळून एका पोलीस निरीक्षकानं आत्महत्या केल्याचा आरोप होतोय आणि त्याचा पुरावा देखील आता समोर येतोय. तशी सुसाईड नोट आता समोर आलेली आहे. राहुल कुलकर्णी आपले प्रतिनिधी आपल्यासोबत जोडले गेलेत. राहुल,
ही दोन पानाची सुसाईड नोट आहे. पुणे इथलं हे जे हगवणीचं प्रकरण आहे त्याच्यामध्ये आता विशेष पोलीस महानिरीक्षक जालिंदर सुपेकर हे चर्चेत आहेत. एकतर त्यांनी आणि श्री अमिताभ गुप्ता यांनी मिळून पाचशे कोटी रुपयाचा जेलमधल्या साहित्य पुरवठ्यामध्ये घोटाळा केलाय असा आरोप राजू शेट्टी यांनी केला होता आणि आज तर ऑडिओ क्लिप अंजली दमानी यांनी दाखवली. आता त्याबरोबरच अंजली दमानी यांच्याकडनंच एक प्रेस एक सुसाईड नोट आलेली आहे. त्याच्यामध्ये जळगाव जिल्ह्यात ते पोलीस अधीक्षक असताना सुपेकर, तत्कालीन पोलीस स्थानिक गुन्हा शाखेचे पोलीस निरीक्षक रायते यांनी सुसाईड नोट लिहून आत्महत्या केल्याचं दिसतं. त्याच्यावरती तारीख आहे सोळा दहा दोन हजार बारा, म्हणजे जवळपास तेरा चौदा वर्षापूर्वीचं प्रकरण आहे हे सगळं. आणि त्याच्यामध्ये दिसतं असं आहे की ह्या सगळ्या प्रकरणामध्ये सुपेकरांची जी भूमिका आहे त्याबद्दल त्यांनी ह्या सुसाईड नोटमध्ये लिहिलेलं आहे. एवढी जुनी सुसाईड नोट आहे आणि त्याच्यात त्यांनी असं म्हटलंय की याच्यासाठी जे लोक जबाबदार आहेत त्यांची चौकशी करून त्यांच्यावरती कठोरात कठोर शिक्षा करावी, ही माझी शेवटची इच्छा मरण्यापूर्वीची, आणि जय हिंद असं म्हणून त्यांनी म्हटलेलं आहे. त्याच्यामध्ये काय पैशाचे व्यवहार झाले, त्याच्यानंतर कोणत्या ऑडिओ क्लिप्स माध्यमामध्ये प्रसारित झाल्या, याबद्दल ह्या सुसाईड नोटमध्ये अ गो सादरे यांनी ते लिहिलेलं आहे. आता हे प्रकरण एकानंतर एक बाहेर येत असतानाच एक ऑडिओ क्लिप आली आणि ह्याच्यामध्ये सुपेकरांचं नाव सुद्धा पूर्णपणे ह्या सुसाईड नोटमध्ये लिहिलेलं असं दिसतंय. तर आता ह्या हगवणे प्रकरणामध्ये जे अनेक वेगवेगळे पदर आलेत बाहेर, जसं निलेश चव्हाणचं आहे तसं सुपेकरांचंही प्रकरण बाहेर येताना दिसतं आहे आणि पाचशे कोटी रुपयाचा कथित घोटाळा आणि आता ही सुसाईड नोट.
निश्चितच राहुल, यावर आपलं लक्ष असणारच आहे. तुर्तास धन्यवाद आपण दिल्या सविस्तर अपडेटसाठी.